दिवस पुढे याची चौकशी सुरू राहणार आहे.
जोपर्यंत चौकशीचे आमच्याकडे जे मुद्दे कन्फर्म हे होत नाही, कन्फर्म तोपर्यंत चौकशी चालू राहील त्यामध्ये. आणि आमच्या म्हणजे आम्हाला ज्या ज्या मुद्द्यावर कन्फर्मेशन आवश्यक आहे त्या मुद्द्यावरचे
सर, आणि ज्या फार्म हाऊसवर ही पार्टी झाली होती ते नेमकं कोणाचं आहे आणि हे सगळे लोक तिथे एकत्र?
त्याचा तपास चालू आहे, त्याबाबत तपास चालू आहे. त्यामुळे तपास केल्यानंतर पुन्हा आम्ही तुम्हाला सांगू.
ओके.
तपासात समोर आलं.
आज आम्ही त्यांची चौकशी केलेली आहे. आम्ही आमच्याकडे ज्या व्हिडिओच्या अनुषंगाने जे प्रश्न होते त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही त्यांना चौकशी केलेली आहे. त्याच्यात काही उत्तर त्यांनी दिलेले आहेत आणि अद्याप आता अजूनही चौकशी चालू आहे त्यांची, तर ते उद्याही चौकशी आम्ही करणार आहोत पुढे. आणि आमच्याकडे जे मुद्दे अजून पुढे येतील, तपासात जे मुद्दे येतील त्याच्यावर क्रॉस अजून चौकशी बाकी आहे त्यांची अजून.
सर, काय स्वरूप आहे नेमकं चौकशीचं? म्हणजे व्हिडिओ आलेला समोर, पण त्या आधारे काय कशी प्रश्नावली आहे, किती प्रश्न विचारले जात आहेत?
नाही, किती प्रश्न असं नाही सांगत, पण जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या अनुषंगाने आपण त्यांना त्याच्या सत्यतेबाबत आणि त्या अनुषंगाने आपण त्यांना प्रश्न विचारतो त्यामध्ये.
सर, आणि व्हिडिओमध्ये जे जे चेहरे दिसत आहेत त्या सर्वांना तुम्ही चौकशीसाठी बोलवणार?
हो, जे जे चेहरे दिसत आहेत, जे आयडेंटिफाय होत आहेत असं ते तेच आता आयडेंटिफिकेशन चालू आहे. त्यांना आम्ही प्रत्येकाला बोलून प्रत्येकाला त्याबाबतचा तिथे उपस्थित राहण्याबाबतचा प्रश्न विचारणार आणि त्यांची चौकशी होणार त्यामध्ये.
आतापर्यंत किती लोक बोलवले?
आता पण आमच्याकडून 4-5 लोकं झालेली आहेत त्यामध्ये.